पावसाळा सुरू झाला म्हणजे आजारपणाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढत असतं. आपल्या आजूबाजूला किंवा कुटुंबामध्ये असे काही व्यक्ती आपण बघतो की जे पावसाळ्यामध्ये सतत आजारी पडतात, थोडंसं काही झालं की लगेच आजारी पडतात. तर या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच गोष्टी जाणून घेणार आहोत की ज्या पाच गोष्टीमुळे हे व्यक्ती सतत आजारी पडत असतात. या पाच गोष्टींची तुम्ही जर व्यवस्थित काळजी घेतली तर या पावसाळ्यामध्ये तुम्ही कधीही आजारी पडणार नाही व या पावसाळ्याचा तुम्ही व्यवस्थित आनंद घेऊ शकाल. यापैकी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या अग्नीचं म्हणजे पचनशक्तीचं संरक्षण केलं पाहिजे. नैसर्गिकपणे आयुर्वेदानुसार वर्षा ऋतूमध्ये अग्निमांद्य होत असतं, म्हणजेच तुमची पचन करण्याची शक्ती जी आहे ती कमी होत असते. त्याचप्रमाणे वातावरणामध्ये होणारे बदल देखील आपलं अग्निमांद्य वाढवण्यास अजून कारणीभूत ठरतात. अशा ऋतूमध्ये जर तुम्ही अग्नीची काळजी घेतली नाही, आपल्या पचनशक्तीची काळजी घेतली नाही, पचायला जड असे पदार्थ जर तुम्ही सतत घेतले तर त्यामुळे तुम्हाला अग्निमांद्य होऊन सर्दी, खोकला, ताप, कणकण अशा पद्धतीचे आजार सहज निर्माण होतात. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीचे इन्फेक्शन देखील होण्याची शक्यता असते. त्यामुळे पावसाळ्यामध्ये आपल्याला अग्नीची म्हणजेच पचनशक्तीची विशेष काळजी घेतली पाहिजे. पचायला हलके, स्निग्ध व पौष्टिक असे पदार्थ आहारामध्ये नियमितपणे ठेवले पाहिजे. पचायला जड नॉनव्हेज, मैद्याचे पदार्थ, जास्त गोड पदार्थ, जड पदार्थ हे पदार्थ आपण पूर्णपणे टाळले पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी. पावसाळ्यामध्ये अनेक प्रकारचे इन्फेक्शन किंवा आजार या खराब पाण्यामुळे होत असतात. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या पिण्यामध्ये उकळून कोमट केलेलं किंवा उकळून गरम केलेलं पाणी जर ठेवत असाल तर अशा कसल्याही पद्धतीचं इन्फेक्शन तुम्हाला होणार नाही. उकळून कोमट केलेलं पाणी जर तुम्ही पिण्यासाठी वापराल तर हे पाणी पिण्यासाठी हलकं असतं, याने आपली पचनशक्ती वाढते, शरीरामधील कफ व वातदोष सहज कमी होतो. उकळून कोमट केलेलं पाणी जर तुम्ही आहारामध्ये नियमितपणे ठेवलं तर त्यामुळे तुमची पचनशक्ती वाढते, कारण हे पाणी पचायला हलकं असतं व गरम असल्यामुळे आपली पचनशक्ती वाढवण्यास कारणीभूत ठरत असतं. त्याचप्रमाणे शरीरामध्ये वाढणारा अतिरिक्त कफ आहे, अतिरिक्त वात आहे, तो कमी करण्यासाठी देखील या पाण्याचा आपल्याला फायदा होतो. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये अग्निमांद्य जाणवत असेल तर या पाण्यामध्ये तुम्ही सुंठ किंवा अद्रक टाकून त्यापासून सिद्ध केलेलं पाणी पिण्यासाठी वापरले पाहिजे. त्यामुळे तुमची पचनशक्ती वाढेल, सर्दी खोकला असेल तर तो कमी होईल, शरीरातील अतिरिक्त कफ देखील कमी करण्यासाठी हे सुंठयुक्त पाणी आपल्याला फायदेशीर ठरेल. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पावसाळ्यामध्ये जर आपल्या आहारामध्ये कुठल्याही पद्धतीचा आंबट पदार्थ असेल तर तो आपण पूर्णपणे टाळला पाहिजे, कारण नैसर्गिकपणे आंबट पदार्थ हा शरीरामध्ये गेल्यानंतर कफ व पित्तदोष वाढवणार आहे. हा अतिरिक्त वाढलेला कफ तुम्हाला आजारी पाडण्यास कारणीभूत ठरू शकतो. त्यामुळे पावसाळ्यामध्ये या आंबट गोष्टीपासून आपण दूरच राहिलं पाहिजे. दही असेल, ताक असेल, सॉस असेल किंवा इतर पॅकिंगचे जे काही आंबट पदार्थ असतील हे आपण आपल्या आहारामधनं पूर्णपणे टाळलं पाहिजे. सर्दी खोकला असणारे जे रुग्ण आहेत त्यांनी तर या आंबट पदार्थांपासून दूरच राहिलेलं खूप चांगलं. चौथी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही या ऋतूमध्ये फ्रीजमधील पदार्थ जर वापरत असाल तर ते देखील तुम्हाला आजारी पडण्यास कारणीभूत ठरतात. कारण पावसाळ्यामध्ये या वातावरणामध्ये नैसर्गिकपणे वातावरणामधला थंडपणा वाढलेला असतो. त्यामध्ये जर तुम्ही अतिरिक्त थंड पदार्थ, फ्रीजमधले पदार्थ, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स किंवा थंड पाणी या गोष्टी जर आहारात घेतल्या तर त्यांचा तुमच्या पचनशक्तीवर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे तुम्ही सहज आजारी पडू शकता. तुम्हाला जर पावसाळ्यामध्ये आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीजपासून दोन हात दूरच राहिलेलं कधीही चांगलं. पाचवी व सर्वात महत्त्वाची गोष्ट, पावसाळ्यामध्ये वाढणारा जो वातदोष आहे तो कमी करण्यासाठी तिळाचं तेल हे एकदम परम औषध आहे. त्यामुळे या ऋतूमध्ये तिळाच्या तेलाचा अभ्यंग म्हणजे मालिश व शेक आपण नियमितपणे केला पाहिजे. आठवड्यातनं एक दिवस असेल किंवा दोन दिवस तरी आपण नियमितपणे हा शेक घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे काळे किंवा पांढरे तीळ आपण खाण्यामध्ये देखील वापरू शकतो. त्याने देखील शरीरातला वात कमी होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. नियमितपणे अभ्यंग केल्यामुळे शरीरामध्ये वाढणारा वात कमी होतो, शरीरावर असणारी रुक्षता कमी होते, शारीरिक व मानसिक बल वाढवण्यासाठी याचा फायदा होतो. त्याचप्रमाणे आपली पचनशक्ती वाढवून रोगप्रतिकार शक्ती म्हणजेच इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील या अभ्यंगाचा आपल्याला फायदा होतो. नेहमी आजारी पडणारे व्यक्ती या पाच चुका अवश्य करत असतात. त्यामुळे तुम्हाला जर पावसाळा चांगला जाणं अपेक्षित असेल, पावसाळ्याचा जर तुम्हाला व्यवस्थित आनंद घ्यायचा असेल तर या पाच चुका तुम्ही अवश्य टाळल्या पाहिजे. त्याचप्रमाणे या पावसाळ्यामध्ये म्हणजेच वर्षा ऋतूमध्ये वाढणारा जो वातदोष आहे तो कमी करण्यासाठी बस्ती पंचकर्म तुम्ही अवश्य करून घ्या. पोटामध्ये गॅसेस होणे असेल, संधिवात असेल, कॉन्स्टिपेशन असेल किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल किंवा पचनशक्ती जर आपली कमजोर असेल तर या गोष्टी सुधारण्यासाठी आपल्याला या बस्ती पंचकर्माचा खूप चांगला फायदा होतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.